फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार.
लहानग्यांचे, तरुणांचे प्रेम तर ज्येष्ठांचे आशीर्वाद डॉक्टर भारती पवार यांच्या पाठीशी भाजप कार्यकर्ते तसेच सभापती प्रशांत देवरे यांची गावभेटी ठरताय लक्षवेधी. लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी पाहता उमराणे परिसरात भाजप कार्यकर्ते तसेच सभापती प्रशांत देवरे यांच्या गावभेटी लक्षवेधी ठरत आहेत. दुसरीकडे भारती पवारांना मोठा आधार मिळाला आहे. आज प्रशांत देवरे व त्यांचे सहकारी यांनी प्रचारार्थ दहिवड, पिंपळगाव, खडकतडे गावांमध्ये भेट दिली असता ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार असलेल्या भारती पवार यांच्या प्रचारार्थ गावभेटीच्या दरम्यान देवरे यांनी गावामधील ग्रामस्थांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. पूर्व भागात प्रत्येक गावात प्रशांत देवरे यांच्या भेटीदरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून मतदारांमध्ये जोश पाहायला मिळत आहे. तर खडकतडे येथे लहानग्या चिमुकल्यांचेही भारती पवार व पंतप्रधान मोदीविषयी प्रचंड प्रेम असल्याचे चित्र खडकतडे गावात दृश्याच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. तर प्रशांत देवरे यांच्या भोवती लहानग्यांचे प्रेम व गराडा दिसून आला. तर त्यांच्याबरोबर सेल्फी घ्यायलाही गावातील लहान मुलांमध्ये विशेष आकर्षण दिसून आले. प्रशांत देवरे यांनी देखील या लहान मुलांशी प्रेमाने संवाद साधला. प्रत्येक गावात ग्रामदैवतांची मंदिरे व अन्नमंदिरात भेटीचे आयोजन करत ग्रामस्थांशी संवाद साधला जात आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच प्रमुख मंडळींना समक्ष भेटून त्यांचे आशीर्वाद देवरे यांनी उमेदवार भारती पवार यांना मागितले. तर गावाला भेडसावत असलेल्या प्रश्नाची माहिती ग्रामस्थांनी यावेळी दिली. आपल्या प्रत्येक गावाशी यापुढे अशाच प्रत्येक संपर्कात राहू, सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध राहू, अशी ग्वाही प्रशांत देवरे व त्यांचे सहकारी शिवसेना शिंदे गटाचे देवानंद वाघ, तालुका प्रमुख दीपक दादा निकम, संदीप देवरे, भारत दत्तू देवरे, विकास देवरे यांनी यावेळी उपस्थितांशी बोलताना दिली. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
हा कमी होणार, एक्सपोर्ट होणार, प्रक्रिया होणार आणि हजारो तुमच्या माझ्या भागातले, माझ्या कुटुंबातले नवे नवे आपण म्हणून निफाडसाठी बी, पण तेही निफाड आपलंच आहे, आपलंच कुटुंब आहे. त्या मुलांना, त्या लोकांना रोजगार मिळेल. मग ही कायमस्वरूपी योजना राबवून घेण्याचं जर काम कोणी केलं असेल ते भारती पवार. कुणीतरी उठायचं, कांद्याचा एक विषय घेऊन प्रत्येक गावात मतदारांना विचलित करायचं असेल ना, पार्टीचा सिम्बॉल आहे तुम्हाला, मलाही आहे, पण तुम्ही सगळे लोक मला आजपासून जे बघा ट्रान्सपोर्टवर हमाली करत होतो त्या दिवसापासून तुम्ही सगळे लोक मला चालतात बघतात.
आणि हा उत्साह न ठेवल्यामुळे आपल्याला अडचणी येतात आणि मतदान पर्सेंटेज कमी होतं. म्हणजे समोरच्या मतदार उमेदवाराला निवडून आणण्याची.
आपली इच्छा असताना सुद्धा आपला प्रॉपर माणूस बूथपर्यंत न गेल्यामुळे तो उमेदवार आपण विजय करू शकतो. तर ती चूक आपण न करता ग्रामपंचायतीप्रमाणे, सोसायटीप्रमाणे जसं आपण प्रत्येक मतदार नाव यादी शोधून मत आणतो आणि मतदान केंद्रात घेऊन जातो, ती करण्याची वेळ आलेली आहे. पण आपण बघतो, जसं बापूंनी सांगितलं, देशावर फार मोठ्या प्रमाणात जे संकट निर्माण झालेलं आहे अल्पसंख्याक समाजाला, मुस्लिम समाजाला, जे काँग्रेसवाले आणि विरोधी पक्ष आहे ते त्यांचं लालन चालन करतात, त्यांचंही साहजिक आहे, कारण ते त्यांना मतं देतात आणि आपण मतं देत नाही त्यांना, त्यामुळे ते त्यांची बाजू घेतात. पण आपण ज्यांना मतं देतो त्यांना निवडून आणण्यासाठी, करून आणण्याची, सगळे मतदान करायची जबाबदारी आपली आहे आणि ही जागरूकता महत्वाची आहे. इतर सगळे आपण भाषण ऐकले, कांद्याच्या भावाबद्दल आपण चर्चा झाली, देशाच्या डेव्हलपमेंटची चर्चा झाली, प्रत्येकाला मोदी काय माहिती आहे, मोदी काय करू शकतात ते माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी हा एकटा पक्ष असा आहे का जो 543 पैकी जवळपास 450 जागा स्वतः लढतोय आणि उरलेल्या 80-90 जागा इतर पक्ष लढतात. पण
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.